अरे नको माझ्या आईच्या गडत्या रे बाया.
आजूबाजू कोणी उभं राहू नका. नमः शिवाय, नमः शिवाय, भोळे नारायण नमः शिवाय.
तो हॅलो गाईज, परत स्वागत आहे तुमना भाऊना यूट्यूब चॅनलमा. म्हणजे नऊ दिवस नंतर, नऊ दिवस नंतर म्हणजे आपण नऊ दिवस नंतर ब्लॉग नाही राहा म्हणून नऊ दिवस नऊ दिवस नंतर सांग राहू. आता तुम्ही थंबनेल देखील समजीत घ्या होती की आम्ही कुठे जाई राहू. थोडंसं अंधार अंधार काय तुमले पुढं, कारण की आपण डोंपणी जाई राहू आपला बाळूमामाना मेंढ्या दाखवले. तुम्ही राहा ब्लॉग मग कंटिन्यू. चला मग.
A few minutes later. A few minutes later.
तर गाईज मग आपण येलेत बाळूमामाना मेंढ्या दाखवले. तुम्ही सांगा तुम्ही थंबनेल देखील समजीत जाशा. थांबा दोन मिनिटं, आवाज येईल गाईज. तर तुम्ही सांगत होता की आपण दोनपणी जाई राहत, तर दोनपणी आपण बाळूमामाना मेंढ्या दाखवले राहत आणि तोंड थोडंसं बुरं बुरं हिरा म्हणून तुम्ही समजिल्या, कारण की आपण आज आहे ना पंधरा प्रो मॅक्स मा व्हिडिओ काढ राहू. आपला आयफोन मा आपला वैभव भाऊ ना आयफोन आहे त्या मोबाईल मा व्हिडिओ काढ राहू. तर तुम्ही दाखवता चला बाळूमामाना मेंढ्या आणि आपला बाळूमामा दाखवता. समाधान. तर काय मग आपला तुम्ही बाळूमामाना आपला घोडा बी दाखावी आणि आपला बाळूमामा बी दाखावी. आणि आता आपण आपला बाळूमामाना मेंढ्या दाखायला तयार आहोत. तुम्ही चला मग तुम्ही दाखवता मेंढ्या. तर काय तुम्ही समजिल्या की आपला तोंड बुरं बुरं हिरा म्हणून थोडंसं समजिल्या, कारण की ना मागला बॅक कॅमेरा बी चालू आहे आणि टॉर्च बी चालू आहे बॅक, त्यामुळे थोडंसं तोंड बुरं बुरं हिरा तर समजिल्या तुम्ही थोडंसं. यादा का आपला बाळूमामाना मेंढ्या.
तर काय मग तुम्ही आपला बाळूमामाना मेंढ्या दाखवत होतीन. तर आता आपण परत जाऊ आपण बाळूमामांकडे, आपला ते मूर्तीकडे जाऊत आपण आणि आपण थोडंसं एन्जॉय करूत, नाचूत बिचूत आणि आता आरती होई ते बी दाखवूत. चला मग. अरे सामना.
कृपया समोरच्या भाविक त्यांनी सर्वांनी देवासमोर खाली बसा. आजूबाजू कोणीही उभं राहू नका. बोला बोला बाळू मामाच्या नावाने बसा. कृपया सर्वांनी आता लवकर खाली बसा. चप्पल बुटवरती कोणी बसू नका. सर्वांनी शांतता राखा. आता आवाज कोणी करू नका. नमः शिवाय मोळे महाराज नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय भोळे महाराज नमः शिवाय.
नमोळे महाराज नमः शिवाय.
भोळे महाराज नमः शिवाय.
ओ मोळे महाराज नमः शिवाय.
भोळे महाराज नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय मेंढी मौली नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय मेंढी माऊली नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय मेंढी मौली नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय मेंढी माऊली नमः शिवाय.
ओ मेंढी माऊली नमः शिवाय.
मेंढी माऊली नमः शिवाय.
न मेंढी माऊली नमः शिवाय.
मेंढी माऊली नमः शिवाय.
न काशी लिंगा नमः शिवाय.
काशीलिंगा नमः शिवाय.
न सत्यव माता नमः शिवाय.
देव माता नमः शिवाय.
न माणिगराया नमः शिवाय.
माणिकराय नमः शिवाय.
न काशी लिंगा नमः शिवाय.
अरे नको माझ्या आईच्या दडत्या रे बाया बाळ्यो बाळ्यो.
तर काय मग आपला ब्लॉग आपण आठेच खतम करूत, कारण की आपला बाळूमामाना दर्शन लेवायला आले, तर आपण ब्लॉग आठेच खतम करू.
बाळूमामाच्या नावानं.
चांग भलं. चला मग गाईज, आपण ब्लॉग आठेच खतम करू आणि ब्लॉगले लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला भेटूत मग पुढला ब्लॉग मग.